नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकरी व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नवीन कोणतं अनुदान हे मिळणार आहे का? कारण एक हेक्टरच्या मर्यादेत, दोन हेक्टरच्या मर्यादेत त्या ठिकाणी एका हेक्टरला पाच हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे असं सांगितलं जात आहे. म्हणजे आणि एक हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल तर एक हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात येत आहे. पण मित्रांनो, दोन हजार तेवीस साली खरीप हंगामातील जे काही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांना ही मदत त्या ठिकाणी देण्यात आली होती. त्यासाठी के वाय सी असेल किंवा जो काही इतर खर्च आहे त्या शेतकऱ्यांना ते अनुदान त्या ठिकाणी मिळालेलं आहे. जो काही जी आर आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे तो त्या ठिकाणी कार्यालयीन खर्च असेल, म्हणजे कृषी सहाय्यक असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, यांचे जे काही खर्च आहेत त्यासाठी त्या ठिकाणी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये जे काही सोयाबीन कापूस उत्पादक जे शेतकरी होते त्यांची जी काही के वाय सी करायची होती, प्रचार प्रसिद्धी असेल, कार्यालयीन जी छ छपाईचा जो काही खर्च होता त्यासाठी त्या ठिकाणी प्रशासकीय खर्चासाठी पाच कोटी रुपयाची रक्कम ही मंजूर मान्यता देण्यात आलेली आहे. आणि जी काही महा I T आहे त्यांनी विकसित केलेल्या पोर्टलकरता एक कोटी रक्कम त्या ठिकाणी त्या मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासाठीचा हा जी आर त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यासे त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कोणतं अनुदान नवीन आ त्यासाठीचा जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. तो प्रशासकीय जो काही खर्च आहे त्यासाठी जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे कृषी सहाय्यक आहेत त्यांना प्रति लाभार्थी शेतकरी वीस रुपयाप्रमाणे आणि तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाला पाच रुपये प्रति लाभार्थी याप्रमाणे ती रक्कम त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यासाठीच हा जी आर त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. म्हणजे पाच कोटी रुपये त्या ठिकाणी प्रशासकीय खर्चासाठी आणि जी काही एक कोटीची रु रुपयाची जी रक्कम आहे ती त्या ठिकाणी महा I T यांनी विकसित केलेला जे काही पोर्टल आहे त्यांच्यासाठी ती त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. मग शेतकऱ्यांसाठी कोणतं नवीन अनुदान नाही किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भावांतर योजनासुद्धा लागू करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा आता असा भ्रम झालेला आहे की आता भावांतर योजना लागू झालेली आहे त्यासाठीच हे अनुदान आलेलं आहे आणि ते शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. पण दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हे अनुदान त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेत त्या ठिकाणी हे अनुदान दिलेलं होतं. म्हणजे शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली होती त्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं होतं. अपवाद वगळता काही शेतकरी त्या ठिकाणी अजूनसुद्धा वंचित आहेत, पण नवीन कोणतंही अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हे देण्यात आलेलं नाही आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.